हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना माझं आवरलं आहे, मम्मी तिचं आवरते आहे. तर आम्हाला जायचं आहे पोहेगावला, म्हणजे आमच्या गाडीचं काम करायचं आहे थोडंसं. आणि तसंच आम्ही ना गणपती बाप्पांच्या दर्शनाला पण जाणार आहे तिथे. सगळ्यात आधी ना मी कोळपेवाडीमध्ये ना आमचं काम करून घेतलं. तर इन्व्हर्टर होतं, तर त्याचे ना आम्हाला मशीन आहे ना ते बदलायचं होतं, कारण ते खराब झालं होतं. त्याच्यावरती ना लाईट वगैरे फॅन काहीच चालत नव्हतं. परत पार्लरसाठी व्हॅक्स हीटर आणि ते लागतं, तर ते काहीच चालत नव्हतं, खराब झालं होतं ते. त्याच्यामुळे ना आम्ही ते चेंज म्हणजे ते दिलं आणि दोन दिले, नवीन मशीन घेतलं, म्हणजे वरतून पैसे पण द्यावं लागले. तर मग आम्ही ते मशीन पण घेऊन टाकलं नवीन. कोळपेवाडीवरून निघलो आहे पोहेगावला, तर आम्हाला तिथं गाडीचं काम करायचं आहे. एक काम झालं आता कोळपेवाडीमध्ये, आता दुसऱ्या कामासाठी चाललो. आम्ही ना आता आलो होतो पोहेगावला, तर सगळ्यात पहिले गाडीचं काम करायला घेतलं. तर ऑइल वगैरे चेंज करायचं होतं, थोडंसं काम होतं गाडीचं छोटं छोटं, तर ते करून घेतलं आम्ही. आणि मम्मीच्या मैत्रिणीचंच दुकान आहे, म्हणजे पाहुणे पण आहे ते आमच्या इथली, ती चासची, पण तिला पोहेगावला दिलेलं आहे, तिचं सासर आहे त्या मुलीचं. आणि मग आम्ही मग त्यांच्या दुकानामध्ये ना गाडीचं काम केलं. आम्ही आलो आहे आता गणपती बाप्पांच्या दर्शनाला पोहेगावला. तर आता आम्ही दर्शन घेतो. मम्मीच्या मैत्रिणीसोबत आलो आहे आम्ही, त्यांच्याच दुकानात गाडीचं काम करायचं आहे, म्हणजे गाडीचं काम चालू आहे दादून ते. चला.
हां, फुल पण घे, एक नारळ घे.
काय देऊ?
नारळ.
नारळ देऊ?
फुलं पण घेऊ, चल.
ये एक फुल घे ना जास्वंदीचं.
घे.
आज मंगळवार पण. आम्ही ना मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि नेमके मंगळवार पण होता, भारी भारी लक होता आमचा. मग पोहेगावला तिथेच जवळ मंदिर होतं, मग गाडीचं पण काम चालू होतं. म्हटलं तिथे बसण्यापेक्षा तोपर्यंत तर म्हटलं दर्शनाला पण जाऊन यावं. मग आम्ही तिच्या त्या दिदीसोबत आलो होतो, तर मस्त तिने स्कूटीवरती आम्हाला आणलं, आम्ही दर्शन घेतलं आहे. आणि तिथे ना खूप मस्त वातावरण पण आहे, बाहेर पण खूप छान आहे. आणि चतुर्थीच्या दिवशी तर खूप जास्त गर्दी राहते इथे, तर खूप लांबून लांबून लोक येतात या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी.
आता गाडीचं सगळं काम पूर्ण झालंय. 3:30 वाजले आम्हाला. दादू तर अजून जेवला नाही. आम्ही तिथं जेवण केलं पण तो काही जेवलाच नाही, तो लय लाजतो. तर आता आहे ना आम्ही चाललोय केलवडला, म्हणजे आमचं गाव आहे. तर पोहेगावमधून म्हणजे जवळच 10 किलोमीटर. म्हटलं मग तिकडं पण जाऊन येऊ. आता आम्ही चाललोय तिकडे आणि आम्ही निघालो ना आता लगेच पाऊस चालू झाला बाहेर. पाऊस चालू आहे आता. दादा मांजरीचं पिल्लू घेतोय, त्याच्या गळ्याला फास नाही लागला.
नाही नाही.
थांब ना, जायच्या वेळेस नेऊ दात त्याला, नाही तर.
जायच्या वेळेस नाही होत ते सापडायच नाही गेले कुठं.
कॅरेट खाल्ला चालतं.
नको नको, मग तिथंच काय वाईट आहे ते. समजा एखादं कुत्रं कात्र आलं काहीतरी तोडून मारून टाकेन.
हा, धरलं.
पण त्याला असं वाटतं मला सोडावं बरं काही नाही.
जाऊ दे आपण.
त्याला घेऊन जाऊ आपण, जाऊ दे.
इथं काहीतरी लय रिकामा रिकामा वाटू राहिलं बरं का.
ते माठ काढले.
त्याला सोडून.
मग का बरं नको घेऊ? त्याला काय होतं मग? दादा चहा हो देऊ राहिलं पाहुण्यांना. माझं ठेव तिथंच. हा माझं नाही का? पाहिला किती भामटाय. आम्ही इकडे आता वावरात आलोय. तर भाजी घेते मम्मी. तर पाहू आता कोणती भाजी घेते मम्मी. आजी आणि मम्मी भाजी. काका इकडं काय पाहते का? इकडं मंगल कार्यालय घरासमोर, इकडं घर आहे आणि इकडे लगेच समोर मंगल कार्यालय. कोणती भाजी घेतली?
कोणती भाजी तू शेतकऱ्याची ना, ओळख ना कोणती भाजी आहे? शेतकरी ना.
तांदूळक्याची.
हे डबळे चांगले ना ग?
तांदूळ तांदूळक्याची.
कुठे किडे मोठे डबळे?
हा, तांदूळक्याची भाजी ती.
तेव्हा त्याची माग कोपऱ्यात.
त्याला ना.
एवढी भाजी थोडी मला भाजी सापडणार नाही, मी गवतच उपटून घेईन.
भाजी सापडणार नाही.
गवतच उपटून घेईन भाजी पण.
अगं बाई, गबळच लय झालं ग, हे खाटं पडलं.
चला, एवढी भाजी घेतली.
हे बी इथं पण आहे बघ.
आता लिंब घेऊ आपण तिकडून.
हे नाही का?
दादा काही गवत गेला ना.
कुंद्र्याची ती, कुंद्र्याची भाजी ती.
चला, कुंद्रा नोंद्रा. आता लिंब घेऊ आपण. असा बारीक बारीक पाऊस पण चालू आहे, भारी वातावरण चालू आहे एकदम बारीक अशी बुरबुर चालू आहे. वावरामध्ये पण भारीच वाटत मस्त. आता परत आम्हाला इथून घरी जायचं. आता संध्याकाळच होईल. आता 4 वाजून गेला असं नाही ना?
हम्म. आपल्या इथं पाहिजे ना, पहिलं काहीच नव्हतं का, घराचं काम चालू आहे.
काय करते?
ए मम्मी, टप जाईन घेऊन.
पूर्ण खडकं होते. बस झाले, चला.
तिकडं न्यायचंय. बस.
बस झाले ताई, चला.
बस चालेल.
चला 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 चला, जायचं जायचं.
हा, सगळं मुरुमच आहे.
हे बघ, हे तर डायरेक्ट खडक आहे.
हा, आणि इकडं जवळच आहे ना विमानतळ आहे.
हे सारं खडक आहे. पाया नाही केलं.
फक्त 2 किलोमीटर असून इथून विमानतळ.
पायाचं किती
इथून जेव्हा विमान जाते ना, इतके खालून विमान राहते ना, बापरे.
खडकाव पाय किती आणि आपल्याला 10 10.
फूट घ्यावं लागत खाली.
आपल्याला खोल.
हा.
दादा इकडे लिंब तोडू राहिलं. मी म्हणते लिंब तोडायला चला, दादा इकडे तोडू राहिलं.
याला मोकळं सोडीत राहते का नाही?
इकडे विरू आहे डेंजर.
गेटच्या आतमध्ये गेट लावून घ्यायचे सगळे आणि गेटच्या आतमध्ये द्यायचं.
काका
पण बाहेर नाही जात.
बाहेर घे नाही, बाहेर जायला चान्स काय त्याला? सगळे गेट गेट बंद करायचे.
तुमच्या भुकला ना?
नाही, ते गेट उघडे का?
हा, सकाळीच मीच उघडलं होतं, भाऊ घ्यायला गेले ते ते लावून घ्यायचं
हा ना?
दीदी, लिंबू पाहिले का?
राहिलं माझ्याकडून.
पाय ना किती मोठे लिंब आहे.
हा, 20 रुपये, 40 रुपये पावशेर लिंबू आहे.
काय 5 रुपये 10 रुपयाचे चारच आहे त्या लिंब.
काय?
काका, वीरू तुमच्या भुकला होता ना?
हा.
वीरू भुकला होता ना तुमच्या?
डेंजर. मी तेव्हाच घाबरलो.
काकाला असं वाटलं, काकाला वाटलं कुठं पळावा आता.
मी घरातच पळणार होतो, म्हणलं जर का सुटला हो.
आपली चिंगी आलती का नाही ना का आपल्यासोबत इकडं?
म्हणती होती.
हा मग.
वीरू भुकू राहिला.
भारी आहे का?
भारी. तो आवरत नाही तो अंकलला सुद्धा आवरत नाही तो पळायला लागलो.
डेंजर आहे.
त्याला बेल्ट चरट संध्याकाळी बेल्ट घालून चरट लावून आणि मग सोडावं लागत जनावर.
कोण जात मग त्याला घेऊन?
डेंजर. मम्मी आळूचे पानं घेते. हे फुल पाहिन किती भारी आहे चाफ्याचं.
हा, किती मस्त आहे. मी आत्ताच पाहिलं ते पडेल होतं, मला लय आवडलं. काकांना घेते ना बाई, आपल्याला आहे, आपल्याला येईल वानोळा, काकांना देते ना.
हा, किती भारी पाय ना दाट.
मग गावाकडं काय म्हणते वातावरण गावाकडं शेती.
दादू आहे ना ते मांजरीचं पिल्लू घेतोय आता सोबत. बिचारा दादाला पाहिलं ना ते लगेच गागायला लागलं. ए मुंडकं पाय त्याचं.
पण इकडूनच आलो.
दादा रोड विसरून जातो.
दिशाभूल झाली त्याची.
बाई, विमानतळात जातोय.
आम्ही चाललोय आता घरी.
मगाशी कोण दिसला?
दादा नुसता रोड विसरून जातो, इकडून आलो आणि तिकडं.
इकडून नाही आलो म्हणतो आपण.
हा.
इकडूनच आलो आपण.
हे काय विमान?
तू म्हणतो विमानतळाचा रोड कुठं दिसला?
हा हा बाई, हा विमानतळाचा जाईल पाहिजे, ती ती गाडी आली पाहिजे विमानतळातून.
हा हा.
मला माहित होतं रोड
दाखव बरं का व्हिडिओ विमानतळाचा,
हे काय
पण जात नाही.
शिर्डीचं विमानतळ आमच्या गावाजवळ आहे आम्हाला.
कुठून जातो?
हे काय, हे काय शिर्डी राहता विमान, हे काय शिर्डी राहता विमानतळ.
हा तो पुढचा. हा हा, इकडून जातो.
एअरपोर्ट कडं
लय जवळ विमान दिसतंय पण अजून दिसलंच नाही. हा रोड आहे विमानतळाकडे जातो.
विमानतळाचा.
शाळा सुटली आणि असे पोरं चालले घरी.
पण वेळच नाही का उद्या नाशिकला पण जायचं.
आम्ही पण आहे ना असंच शाळेत जायचं ना असंच यायचं,
शाळेत जायचे पायी पायी.
शाळेत म्हटलं का?
असे असे ड्रेस होते ना, असा हाच ड्रेस होता ना तिची रयतला.
असंच आपण असंच जायचो. दाद्या माझी वाट पाहत थांबायचं बरं का. पहिले बाबाच दुकानात ना.
आमच्या वेळेस नव्हता असा ड्रेस बरं का.
हा नाही ना.
नाही आओ.
आमच्या वेळेस आहे ना आकाशी कलर,
हा हा हा
हा, तेव्हा मी मराठी शाळेत होते ना, तेव्हा निळा फ्रॉक होता आणि वरती व्हाईट.
आकाशी कलरची शर्ट आणि आकाशी
हा. आणि
हा
कलरची.
असं दोघं पायी पायी जायचे बरं का, पायी पायी यायचे घरी येऊस तर भीतीच पोरं.
हा, लई पोरं काही काही चांग दोघं सोबत.
पण दोघं संघच बरं का, जोड काका,
माझ्या आमच्यासारखंच माझी बहीण आणि मी संगत राहायचो.
एकमेकाची वाट पाहायची.
मी आम्हाला दोन सायकली होते.
हा
माझ्या बहिणीला सायकल भेटेल होती पंचायत समितीमधून.
हा.
मम्मीला तर कधी सायकल जाऊन नाही दिली.
इकडून जायचंय ना आपल्याला.
आम्ही कोळपेवाडीमध्ये मस्त
बरं का,
हा.
पाणीपुरी खाणार आहे.
माझ्या बहिणीला समितीतून सायकल भेटेल होती.
हा.
हां.
तिला एक सायकल, मला एक सायकल, आम्ही दोघं जण संघच, अजिबात सोडून जात नव्हतो, संघच एकदम.
हे बे पवार सरांचं घर दाखवते हो, आम्हाला होते शाळेत टीचर.
हा, ते ग्रंथालयातले.
हा, अजून पण आहे बरं का ते पवार सर,
आहे ना अजून?
ग्रंथालयात हा.
आम्हाला होते शाळेत.
इकडं नाही घर त्यांचं मधी.
मध्ये किराणा दुकान इथं कुठं तर.
किराणा दुकान आहे ना त्यांचं.
किराणा दुकान इथं नाही ते, तुम्हाला दाखवतो मी मधी ते.
नाही का? हा हा हा, पाणीपुरी दे इकडं.
ते आणून हा एक काहीतरी आणून त्याला देऊन टाक.
बिचारा. ते चांगलं नाही वाटत तो कसं.
आपण
मग आपली पाणीपुरी आली.
त्याला काही घ्यायचं का?
हे गपरे.
नाही काय बोलले कळतं गागलं ते. खाऊन पाय मम्मी.
हे माझं ती बाई आली.
मम्मी ना तिकडं पोळ्या करते आणि लाईट पण नाही आहे. वरती मोबाईल ठेवला आहे आम्ही. आमचं ते इन्व्हर्टरचं हे काढलं आहे मशीन, आज आणलं नवीन आम्ही. आता ते आहे ते फिट करणार आहे संजू भाऊ, ते येणार आहे थोड्या वेळाने. म्हणजे लाईट नाही, ते चेक करायला लाईट लागन ते बोलले ना. आणि पिल्लू इथं बसलंय मस्त मम्मीसोबत खेळत आहे, दादूसोबत पण ते लई खेळलं.
करमलं त्याला इथं.
हा ना.
ते बांधेल होतं त्याला मोकळं, असा आनंद झाला मोकळं सोडलं तर.
हा, त्याला पोळी दे. हा झाले हो.
पोळी द्यायची त्याला गरम गरम.
चिक चिक चिक. आणि ते गरीब पण लई, ते बघ आलं लगेच.
गरीब आहे ते, काही नाही करत ते.
त्याला न उद्या आंघोळ घालू.
हा, आला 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 आपला.
आपली आली काळूड आलं बरं का. हाय बाई, कुठं होती केव्हाची?
त्याला पण पाय आता, ते लगेच घुसन.
काळू नवीन पाहुणा आणला तुझ्यासोबत खेळायला. ते बघ ते काळून पाहिलंच नाही अगं त्याला.
जाऊ दे. हे गुरकत ना पण हे आपोआप गुरकत त्यांच्यावर चिंगी उभं.
<laughs> काय भाजी करणार आहे? म्हणजे भाजी शिजून तांदूळ घ्यायची.
ते काय हा.
काय रे बाय बाई, काय रे बाबी?
एका पोळी देते दम काढू आता गरम गरम, मग दूध दे म्हणलं बसा.
हा ना, इन्व्हर्टरची सवय आपल्याला.
तसा अंधार होता. म्हणूनच म्हणलं घेऊ.
केव्हाची लाईट नाही, आम्ही आणल्यापासून लाईट नाही.
1.5-2 तास झाले तशी लाईट नाही.
हा ना ग, फोन पण चार्जिंग कमी आहे.
जाऊ दे, कचरे टाईम कोण करून.
पाहिलं बरं का.
ते गुरकत ये नाही गुरकत.
हे इतक्या वेळात कचऱ्यात आहे का माझा फोन चार्जिंग. हे काळू मारीन बरं का ग.
ते हागन बरं घरात नाही तर.
आता आहे ना 8:30 वाजले आणि आमचं आता जेवण पण झालंय. तर आता आहे ना झोपायचं आहे, कारण आज दिवसभर लई अशी दगदग झाली त्याच्यामुळं. आणि उद्या पण लवकर उठायचं आहे, आम्हाला जायचं आहे नाशिकला हॉस्पिटलला जायचं आहे. आणि जेवढे आज पैसे जमा झाले ना आमच्याकडं, तर ते सगळे उद्या त्यांना तिथं द्यायचे आहे आम्हाला. तर भेटायला पण जायचं आहे आणि आम्ही तेव्हा ते पैसे पण देऊ. आणि एवढा छान सपोर्ट केला तुम्ही, तर खरंच thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Good night.